श्री गोविंदप्रभू अवतार दिन 2025, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी टीव्ही सेंटर या ठिकाणी आणि भव्य शोभायात्रा चालू आहे.
भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
परमेश्वर अवतार श्री गोविंद प्रभू महाराज, जे मानव संप्रदायाचे पंचकृष्ण आहेत, या पंचकृष्णातील हे चौथे परमेश्वर अवतार.
त्याप्रमाणे कराडीतून आलेल्या आजच्या या धर्म
श्री गोविंद प्रभू महाराज की जय. परब्रह्म परमेश्वर राऊळ माय राऊळ बाप श्री गोविंद प्रभू महाराज यांचा अवतार दिन महोत्सव औरंगाबाद जिल्हा महानुभाव समिती छत्रपती संभाजीनगर या संस्थेच्या वतीने हे 40वं वर्ष या ठिकाणी संपन्न होत आहे.
पूजनीय श्री नितीन साधू बांदकर, नागपूर.
नावाचा उल्लेख या ठिकाणी करूयात. बोला श्री गोविंद प्रभू सर्वज्ञ श्री. नागराज ही प्रतिष्ठा जी आहे, धर्मसत्ता आणि राजसत्तेचं समन्वय साधणारी ही संस्था आहे, याचा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी मानायला पाहिजे, कारण या दोन्ही गोष्टी एकामेकाला पूरक आहेत. नुसती एक बाजू असूनही चालणार नाही. दोन्ही ज्या गोष्टी आहेत त्या उभयता असल्याशिवाय त्या ठिकाणी त्या गोष्टी पूर्णत्वात जाऊ शकत नाही. आणि म्हणून साहित्याचा उगमस्थान जर कुठे असेल तर तो महानुभाव आश्रम, पैठण रोड येथील आश्रम, संभाजीनगरचा आश्रम म्हणून संपूर्ण आपल्या सर्वांना परिचित आहे. श्री प्रभू बाबांच्या संबंधाचा विचार करत असताना आजची म्हणजे ही जी श्री प्रभू अवतरण दिनाची जी औचित्य साधून आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत, आचार्य श्री बाबांची सुद्धा, कैवल्यवासी अच्युत गोत्राचार्य बाबांची सुद्धा श्री प्रभू बाबांवर विशेष प्रतीती असल्याचं मला वेळोवेळी जाणवतं. कारण बाबांचे जेवढे काही भजन आहेत रचना केलेले, त्याच्यामध्ये राऊळ मंडळ अशा पद्धतीचा उल्लेख आढळतो. आज या ठिकाणी स्वागत गीत संपन्न, ध्वजगीत संपन्न झालं. त्या ध्वजगीतामध्ये सुद्धा राऊळ अशा पद्धतीचं बाबांचंच असलेलं, रचयित असलेलं ते ध्वजगीत होतं. अनेक प्रकारच्या सुंदर रचना बाबांनी केल्या आणि त्याच्यामध्ये राऊळ हा शब्द विशेषत्वाने आपल्याला आढळतो. स्वतःच्या नावाचा कुठेही उल्लेख न करता बाबांनी श्री प्रभू बाबांना न्याय दिलेला आपल्याला लक्षात येईल. म्हणजे ही त्या श्री प्रभू बाबांवर असलेली श्रद्धा होती. बरं, त्या पाठीमागचं कारण कदाचित असंही असावं, कारण श्री प्रभू बाबा हे आमच्या साधनदात्याचे सुद्धा श्रद्धास्थान आहेत. आमच्या स्वामींनी सुद्धा श्री प्रभू बाबांवर अत्यंत श्रद्धा व्यक्त केलेली आहे. श्री प्रभू बाबांच्या आणि आमच्या स्वामींच्या जवळजवळ चारच भेटी झाल्याचा उल्लेख चरित्रपाठात आढळतो. याच्या व्यतिरिक्त चार भेटीच्या पलीकडे भेटी नाहीत. परंतु या चार भेटीमध्ये जर आम्ही सूक्ष्म अर्थाने जर पाहायला गेलं तर श्री प्रभू बाबांविषयी स्वामींच्या मनामध्ये, स्वामींच्या मनोभूमिकेवर, स्वामींच्या मनपटलावर जी श्रद्धा होती ती श्रद्धा आम्हाला त्या चरित्रातून व्यक्त होताना दिसते. स्वामींची जेव्हा पहिली भेट रांदवन हाटात झाली, श्री प्रभू बाबा त्या रांदवन हाटामध्ये, आता रांदवन हाट म्हणजे आता आजच्या शब्दामध्ये तुम्हाला सांगायचं तर जी खाऊ गल्ली असते की नाही, आठवते की तुम्हाला खाऊ गल्ली? खाऊ गल्ली लहान मुलांना न्यावं लागतं तुम्हाला, काहीतरी चॉकलेट, काहीतरी पदार्थ, एखादा काहीतरी खाऊ घेऊन देण्यासाठी, त्यावेळेस आपण तिथे जात असतो. अशा त्या खाऊ गल्लीमध्ये, त्या रांदवन हाटामध्ये श्री प्रभू बाबा क्रीडा करतायत. श्री प्रभू बाबांच्या हातामध्ये शेंगूळ गुड्डे आहेत आणि स्वामी जेव्हा तिथे जाऊन पोहोचतायत, स्वामींनी श्री प्रभू बाबांना काया प्रणीत दंडवत केला. श्री प्रभू बाबांना पाहिल्याबरोबर स्वामी दंडवत करतायत. एवढंच नाही तर दुसऱ्या भेटीचा जेव्हा संदर्भ आम्हाला सापडतो तेव्हा त्या संदर्भामध्ये चांगदेव भट्ट स्वामींच्या सोबत होते. स्वामी खराळा या ठिकाणी येऊन पोहोचले. श्री प्रभू बाबा तर लांबच आहेत, परंतु त्या ठिकाणी परमेश्वरपुरीचे कळस त्या ठिकाणी दिसत आहेत. चरित्रामध्ये हे एक वैशिष्ट्य आम्हाला दिसतं. आमच्या स्वामींनी कधीही रिद्धपूर असा उल्लेख केला नाही. स्वामींनी उल्लेख करत असताना परमेश्वरपूर असा उल्लेख केलेला आहे. आणि ही श्रद्धा किती अतोनात होती हे आम्हाला लक्षात येतं. आमच्याकडे सहज स्वाभाविक एक सहज एक स्वभाव आहे की मोठ्यांचं नाव घेतलं जात नाही, परंतु मोठे जिथे राहतात त्या गावाचंही नाव न घेणं, त्याला परमेश्वरपूर अशा पद्धतीचा उल्लेख करणं म्हणजे ही महनीय परंपरा आम्हाला चरित्रपाठातून या ठिकाणी दिसते. चांगदेव भट्ट सोबत होते. स्वामींनी आपल्या श्रीचरणातील पायातील उपांडू बाजूला केल्या. स्वामींनी दोन्ही हात जोडले आणि जे परमेश्वरपूरचा राजमठचा जो कळस दिसतो आहे त्या कळसाकडे स्वामी अत्यंत भावपूर्वक दंडवत करतायत. चांगदेव भट्टांनी ही कृती पाहिली. चांगदेव भट्टांनी हात जोडले. स्वामी म्हणतात तसं नाही भटिको, तुम्हा साष्टांग लाभे, की तुम्ही दंडवत घाला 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 दंडवते. की श्री प्रभू बाबांचं दर्शन झालं नाही, परंतु तिथे जे कळस दिसतोय तो कळस पाहत असतानाच ती श्रद्धा उचंबळून येताना दिसते आहे. म्हणजे या चरित्र प्रसंगाचा आम्ही जर सूक्ष्मतेने अवलोकन केलं तर श्री प्रभू बाबांवर स्वामींची असलेली श्रद्धा ही किती अत्युच्च अशा प्रकारची होती हे आम्हाला लक्षात येतं. आत्ताच नागपूरला एका ठिकाणी एक व्याख्यानमाला होती, त्याच्यामध्ये एक विषय व्यक्त करण्याची संधी मिळाली की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंचे आदर्श गुरुत्व आणि शिष्यत्व हे कशा प्रकारचे होते. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या ह्या ज्या लीळा आहेत, एक आदर्श शिष्य कसा असावा, एक आदर्श शिष्य गुरुच्या प्रती त्याचं वर्तन कसं असावं हे आम्हाला चरित्रातून या ठिकाणी दिसतं. जेव्हा स्वामी परमेश्वरपूरला जाऊन पोहोचतायत, बाईसा दंडवत करायला स्वामींना येत आहेत. स्वामी सांगतात की बाई थांबा, श्रीप्रभू बाबा आहेत, असा दंडवत करून अधिक वृत्तीचा दोष मला काही लागू देऊ नका. म्हणजे आम्हाला आज जो परमार्गात आचार दिसतोय या आचाराची परंपरा लीळा चरित्रातून सुरुवात होताना आम्हाला दिसते. इथे श्री प्रभू बाबांना पाहिल्याबरोबर बाईसांना स्वामी विचारतात की श्री प्रभू बाबा कुठे आहेत? बाईसांनी सांगितलं हे नव्हे आत्ताची म्हणजे आळंदीकडे विजय केले असे. आणि स्वामी तिथे जाऊन पोहोचतायत. प्रसंग खूप छोटासा आहे. श्री प्रभू बाबा तिथे वेढे करतायत आणि आमचे स्वामी जाऊन पोहोचलेले आहेत. श्री प्रभू बाबांची पाठमोरी श्रीमूर्ती स्वामींना दिसते आहे. श्री प्रभू बाबा समोरून नाही पाहिले, पाठीमागून पाहिले. आता काय अपेक्षित होतं? स्वामींनी समोर यायला हवं होतं. आम्ही सुद्धा दंडवत करताना समोर येऊन दंडवत करतो. आमच्या स्वामींनी जशी श्रीमूर्ती श्री प्रभू बाबांची पाठमोरी पाहिली आणि पाठीमागून जाऊन श्री प्रभू बाबांना आलिंगन दिलंय स्वामींनी.
प्रसंग जरा विचित्र वाटतो. पाठीमागे कुठे भेट घेणं असतं का? मग असा प्रसंग का घडला असावा? हे नेमकं का घडलं असावं? याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय? स्वामींनी पाठीमागून का क्षेम द्यावं? विचार करा, आपली आई आपल्याला दिसते आहे, मग तुम्ही विचार कराल का कशी दिसते आहे? ते लेकरू तुम्ही पाहिलं का कधी? आईला पाठीमागून येऊन ते पायाकडे मिठी घालतं. हा आवडीचा आवेग आहे जो स्वामींचा त्या ठिकाणी व्यक्त होतोय. कल्पना करा, आम्ही स्वामींच्या भूमिकेत जरा जाऊन पाहूयात, काय असेल स्वामींची मनोभूमिका त्यावेळेस, स्वामींच्या मनामध्ये श्रीप्रभू बाबांविषयी नेमकं काय वाटत असावं. तो भेटीचा आवेग आहे, आवडीचा आवेग आहे की पाहिल्याबरोबर राहवलं गेलेलं नाहीये आणि स्वामींनी पाठीमागून क्षेम दिलेलं आहे श्री प्रभूंना. लीळा चरित्रातील स्वामींच्या आणि श्री प्रभूंच्या भेटी या वेगळ्या स्तराच्या आम्हाला जाणवतात. आज आम्ही श्री प्रभू बाबांचा अवतरण दिन साजरा करत असताना, म्हणजे मी तो मुद्दा सांगत होतो की बाबांची, श्री प्रभू बाबांचं नाव पुढे करण्याचं काय कारण असावं, की बाबांनी राऊळ मंडळ का बरं चक्रपाणी मंडळ का नाही ठेवलं, सर्वज्ञ श्री चक्रधर मंडळ का नाही ठेवलं, राऊळ मंडळच का? कारण आमच्या साधनदात्याची ज्या अवतारावर श्रद्धा आहे त्याच अवतारावर आमची नितांत श्रद्धा असणं अपेक्षित आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आज गुजरात, तेलंगणामधून असंख्य समाज या ठिकाणी गोळा झालेला दिसतोय आम्हाला. हे त्या पाठीमागचं कारण आहे की ती श्रद्धा आम्हाला तिथे समर्पित करायची आहे. वास्तविक श्री प्रभू बाबांचा अवतार म्हणजे हा तसा विलक्षणच अवतार, कुठल्याही अंगाने पाहतो विलक्षणच भासतो. वास्तविक श्री प्रभू चरित्र पाहत असताना आणि श्री प्रभू बाबांच्या केळी क्रीडा अनुभवत असताना आम्हाला त्याचे दोन विभाग आम्हाला लक्षात येतात. एक श्री प्रभू बाबांची केळी क्रीडा ही लोकाभिमुखतेची दिसते, एक श्री प्रभू बाबांची क्रीडा ही लौकिकत्वाला स्पष्ट करते, तर एक हा पैलू अलौकिकत्वाचा पैलू आहे. या श्री प्रभू चरित्रात दोन्ही पैलू आम्हाला स्पष्ट होतात. लौकिकत्वाचा पैलू प्रास्ताविकातून परमपूजनीय श्रद्धेय श्री शास्त्रीजींनी अनेक उदाहरणं देत स्पष्ट केला की श्री प्रभू बाबांनी कुणाच्याही घरी जावं, कुणाच्याही तिथे बोलवल्याशिवाय पोहोचावं. एक अन्य राहटीतला एक श्लोक मला आठवतो की चार लघु लक्षण समजले जातात. विना आव्हानम प्रवेशम अपृच्छा परिभाषणम विना आव्हानम म्हणजे न बोलवता जाणे हे लघु लक्षण मानलं जातं. अपृच्छा, विचारलं नाही तरी सांगणे, हे काय लघु लक्षण आहे. आपस्तुती परनिंदा चत्वारो लघु लक्षणम. स्वतःची स्तुती करणं आणि दुसऱ्याची निंदा करणं हे चार लघु लक्षण आहेत. श्रीप्रभू चरित्रात आम्हाला श्रीप्रभू बाबांना कोणी आमंत्रण दिल्याचं आठवत नाही. श्रीप्रभू बाबा स्वतः जाऊन पोहोचतायत. मग असं का असावं? श्री प्रभू बाबांनी हे लघु लक्षण का स्वीकार करावं? हे लघु लक्षण आम्ही सुद्धा अंगीकारत असतो. आठवतं का कुठे आपण जातो बिना बोलवल्याशिवाय? आपले नातेवाईक आहेत, चला संभाजीनगरला कार्यक्रमाला चाललोय, आपले नातेवाईक आहेत, जाऊन भेटूनच येऊयात. बोलवलेलं नाही, आपण स्वतः जातोय, आहे की नाही? आपले सगळे आहेत, संबंधी आहेत, नाते आहेत, गोते आहेत, यांच्यापर्यंत आम्ही पोहोचतो. आता इथे काही तसं काही आव्हानाची गरज नसते, कारण इथे सर अच्युत गोत्राचार्यांचा हा परिवार आहे, इथे सर्व नाते गोते एकवटलेले आहेत. पण श्री प्रभू बाबा तिथे जातात याचं कारण म्हणजे तिथे स्नेह आहे, तिथे प्रीती आहे, तिथे आपुलकी आहे. श्री प्रभू बाबांनी तिथे जाऊन पोहोचावं. कोणी आंघोळ करते आहे, त्याला पाणी द्यायचं राहिलेलं आहे, त्याचं पाणी संपलेलं आहे, श्री प्रभू जात आहेत, तिथे पाणी पोहोच करून देत आहेत. कोणाच्याही घरी जावं, एका घरी श्री प्रभू महाराज गेले, ते घर तेल्याचं होतं. त्या घरातली लेकरं जेवण करत होती, लाखाची भाकर ताटात वाढलेली होती आणि श्री प्रभू बाबांनी पाहिलं की लेकरं जेवतायत, दारातून पाहिलं आणि पटकन श्री प्रभू बाबा घरात शिरले. बरं, आता इथपर्यंत ठीक होतं. श्री प्रभू बाबा त्या लेकरांच्या ताटात जेवायला बसले. आता पहा प्रसंग, लेकरं आहेत, त्यांच्या ताटात श्री प्रभू बाबा जेवायला बसतायत आणि भाकरी खाऊ लागले. आता ते लेकरू ते लेकरूच, त्याच्या हातातून भाकरी घेतल्यावर ते लागलं रडायला. त्याने माझी भाकरी घेतली, माझी भाकरी घेतली. आणि मग त्या बाईने श्री प्रभू बाबांना समजावण्याच्या आधी लेकराला समजावलं, बाबा रे तुला दुसरी देते, ते खाऊ दे देवाला. ते लेकरू ते लेकरूच. त्याने नाही, तेच भाकरी पाहिजे मला, ती नाही पाहिजे, ते श्री प्रभू बाबाच्या हातात आहे तीच पाहिजे. आणि मग ती तेलीन श्री प्रभू बाबांना म्हणते, राहुल असं का वर करता तुम्ही? आम्ही तुम्हाला बोलवत नाही, आमच्या घरी कशाला येता तुम्ही? म्हटले, आमच्या घरी येणं तुम्हाला जमत नाही, आमच्या घरी येणं तुम्हाला चालत नाही, तुम्ही ब्राह्मण आहात, आम्ही तेली आहोत, ही आमची तेलाची भाकर तुम्ही खायची नसते. आणि श्री प्रभू बाबांनी तिच्याकडे पाहिलं आणि श्री प्रभू बाबा म्हणतात, मेली जाय भाकर काही तेलियाची, भाकर ते लाखाची की.
तेल्याचे कुठे भाकर होऊ शकते का? तेली नावाचं कुठं धान्य ऐकलंय का? तेली जात आहे, ती आम्ही तयार केली. जातीपातीमध्ये विभागलेला समाज श्री प्रभू बाबा एका शब्दामध्ये सर्व समाजाला त्या ठिकाणी निरूपण करतायत की अहो मेली जाय, कुठं तेल्याची भाकर असते का? ही भाकर कशाची आहे? लाखाची आहे. ज्वारीची भाकर असते, बाजरीची भाकर असते, लाखाची भाकर असते. तेल्याची, माळ्याची, कुणब्याची, मराठ्याची, शूद्राची, वैश्याची अशी कुठे भाकर असते का? आज आम्हाला समाजासमोर श्री प्रभू बाबा सांगणं अत्यंत गरजेचं झालेलं आहे. आज महाराष्ट्रात जी परिस्थिती आम्ही पाहतो, का बरं असं दिसतंय? हा एक समाज आणि तो एक समाज, याच्यामुळे चाललंय ना सगळं. माझा हा समाज, तुझा तो समाज, त्याचा तो समाज, त्याचा तो समाज. आम्हाला सांगता आलं पाहिजे की कुठल्या समाजाची भाकरी नसते, भाकर ही ज्वारीची असते. ज्याला गरजेचे त्याला भाकर दिल्या गेली पाहिजे. कोणी कुठल्या जातीचा आहे म्हणून भाकर नाही वाटली पाहिजे. ज्याला गरज आहे, आर्थिकदृष्ट्या कोण दुर्बल आहे, कोण आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे याचा विचार केला गेला पाहिजे. हे सांगितलं गेलं पाहिजे ना, कोण आहे त्याच्यामध्ये. आम्ही हे आहोत, तुम्ही ते आहात, ते ते आहेत. आम्ही कुठे कुठे किती किती आम्ही वाटणार आहोत धर्मामध्ये, पंथामध्ये, समाजामध्ये, जातीमध्ये, पातीमध्ये. आम्ही त्याच्यामध्ये किती रुतून बसणार आहोत, किती रुतून आम्ही त्याच्यामध्ये कार्य करणार आहोत. आम्हाला याच्या पलीकडे जाऊन श्री प्रभू बाबांचा विचार जो होता तो समाजासमोर देणं गरजेचं आहे. आणि कारण श्री प्रभू बाबा हे महानुभाव पंथाचे नाही तर या महाराष्ट्राचे आद्य समाज सुधारक आहे श्री प्रभू बाबा, लक्षात घ्या. श्री प्रभू बाबांनी जे कर्तृत्व केलेलं आहे ते कर्तृत्व सर्व समाजाकरता केलेलं आहे. ज्याला जी गरज नाहीये, ज्याला जी गरज, बरोबर, ज्याला ज्याला ज्या गोष्टीचं वेळ संपलेला आहे का? वेळ संपलाय का? बरं बरं. श्री प्रभू बाबांचा हा जो विचार आहे, मी आपल्याला सांगत होतो की हा लौकिकत्वाचा श्री प्रभू बाबांचा पैलू. श्री प्रभू बाबांनी अनेक प्रकारचे कार्य या ठिकाणी लौकिकत्वाच्या अर्थाने केले आणि म्हणून या दृष्टीनं श्री प्रभू बाबांचं हे लौकिकत्व जे आहे ते या ठिकाणी समाजासमोर व्यक्त होणं गरजेचं आहे. याच्या पलीकडे जाऊन या ठिकाणी आम्ही सर्व महानुभाव संप्रदाय हा श्री प्रभू बाबांच्या अलौकिकत्वाचा पैलू या ठिकाणी स्पष्ट करीत असतो. श्री प्रभू बाबा आमच्या स्वामींचे गुरुत्व स्वीकारलेले अवतार आहेत. आमच्या स्वामींना मान्य असलेले श्री प्रभू बाबा हे अवतार आहेत. आणि श्री प्रभू बाबांच्या दृष्टीने विचार करू जाता आमची श्री प्रभू बाबांवर विशेष प्रकारची श्रद्धा आहे. मी कधी कधी चिंतन करीत असताना विचार करतो की आमच्या स्वामींनी अनेक सूत्र निरूपण केली. केशीराज बासांनी सूत्रपाठाचं संकलन केलं. या सर्व सूत्रांचा मतितार्थ हा इतकाच होता की जीवाचं उद्धरण करणं. आम्हाला उद्धरणाची 66 सूत्र दिसतात. त्या 66 सूत्रामध्ये काही सूत्र शाब्द ज्ञानाची, काही सूत्र अपरोक्ष ज्ञानाची, काही सामान्य ज्ञानाची, काही विशेष ज्ञानाची, तर काही साध्य वाक्याची दिसतात. परंतु श्री प्रभू बाबांचं असं एकच सूत्र आहे की जे उद्धरणाच्या 66 सूत्राला पूर्ण होत आहे. आपल्याला कल्पना आहे, आपण आरती म्हणत असतो. आरती म्हणत असताना आपण उल्लेख करतो 60 जीवांची मूळ अविद्या, पुढे काय, प्रतिदिनी तू छे दुनिया. पाठीमागे आवाज पोहोचतोय माझा? 60 जीवांची मूळ अविद्या. कसे काय बरं 60 जीव? 59 का नाही, 61 का नाही, सांगता येईल का? श्री प्रभू चरित्रात एका लीळेचा संदर्भ येतो. श्री प्रभू चरित्रात श्री प्रभू बाबा राजविधीने गमन करतायत आणि गगनाची वास पाहत श्री प्रभू बाबा एक वाक्य उच्चारतायत, अत्यंत महत्वाचं वाक्य आहे. श्री प्रभू बाबा म्हणतायत, मेली जाय 10 20 30. काय म्हणतायत श्री प्रभू बाबा? मेली जाय 10 20 30. 10 अधिक 20 अधिक 30 बरोबर किती झाले? 60. आणि म्हणून श्री प्रभू बाबा एकाच वाक्यात 60 जीवांच्या अविद्येचा छेद करतायत. कल्पना करा किती मोठ्या ताकदीचं सूत्र आहे हे. उद्धरणामध्ये कितीतरी प्रयोग करावे लागतात अविद्या छेद करायसाठी, परंतु मेली जाय 10 20 30 म्हटल्याबरोबर श्री प्रभू बाबांकडून 60 जीवांच्या अविद्येचा छेद होतोय. या मोठ्या ताकदीचं सूत्र 1250 सूत्रामध्ये एकही नाहीये. आणि म्हणूनच श्री प्रभू बाबा आमच्या स्वामींचे गुरु आहेत. कारण हा अविद्येचा छेद जो आहे कशासाठी चाललंय हे सर्व? तर माझी अविद्या ही निरसल्या गेली पाहिजे, म्हणूनच हा सर्व कटाटोप आहे, म्हणूनच हा सर्व सृष्टी रचना आणि संवादाचा भाग आहे. श्री प्रभू बाबांच्या चरित्रामध्ये आम्हाला हे एक वैशिष्ट्य आणि वेगळेपण दिसतं की श्री प्रभू बाबा या ठिकाणी जीवांचं उद्धरण करतायत. आमच्या एका काव्यामध्ये, श्री प्रभू बाबांच्या एका जुन्या काव्यामध्ये उल्लेख आढळतो की नित्य साठीचा नेम 27 लक्षाचा सुमार.
नित्य साठीचा नेम, श्री प्रभू बाबांनी दररोज 60 जीवांच्या अविद्येचा छेद केला. मग आता कल्पना करा, श्री प्रभू बाबांनी 125 वर्ष राज्य केलं. 125 वर्ष राज्य करीत असताना किती जीवांचा उद्धार केला? आम्ही कधी गणित काढलं नाही, आमच्या पूर्वजांना माहिती होतं हे गणित काढणार नाही, आणि त्याच्यामुळे आमच्या पूर्वजांनी आमच्या हातात ते गणित करून काव्यामध्ये टाकून आमच्यापर्यंत पोहोचवलं. मातुळ ग्रामी कान्नव शाखी प्रभू अवतार धरितो, आरती श्री प्रभूला करीतो. त्या काव्यामध्ये उल्लेख येतो, नित्य साठीचा नेम 27 लक्षाचा सुमार. किती जीवांचं उद्धरण केलं? 27 लाख जीवांचं उद्धरण केलं. हे कॅल्क्युलेशन आमच्या पूर्वजांनी आम्हाला दिलेलं आहे. म्हणजे श्री प्रभू बाबांचं लौकिकत्वही महत्वाचं आहे, श्री प्रभू बाबांचं अलौकिकत्वही महत्वाचं आहे. श्री प्रभू बाबा लौकिकत्वाच्या अर्थाने सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतायत, तर अलौकिकत्वाच्या पैलूतून श्री प्रभू महाराज ते कार्य करतात की जे कुठल्याही अवतारासाठी अत्यंत जिकिरीचं आहे, असं कार्य श्री प्रभू बाबा करतायत. आणि म्हणून या श्री प्रभू बाबांच्या अवतरण दिनाच्या निमित्ताने लौकिकत्व आणि अलौकिकत्व या दोन्ही पैलूचं चिंतन झालं पाहिजे. नुसतं लौकिकत्वाचं चिंतन करून भागणार नाही, अलौकिकत्वाचा पैलूही समोर ठेवला गेला पाहिजे. नुसतं अलौकिकत्व समोर ठेवून चालणार नाही, लौकिकत्व सुद्धा समाजाला तेवढंच गरजेचं आहे. आणि समाजाभिमुख आम्ही होत असताना आज आम्हाला समाजासमोर हाही विचार ठेवणं अपेक्षित आहे.
मनापासून धन्यवाद देतो, कारण गृहस्थ जीवनामध्ये धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या पुरुषार्थासाठी रात्रंदिवस झटावं लागतं. त्यातूनच ज्याच्या अंगी अध्यात्माचं तत्वज्ञानाचा काही गुण असेल किंवा तो बोध घेत असेल तर निश्चितपणे त्याचं जीवन सुखकर होतं.
मोठ्या बाबांना विनंती करतो आहे. आजच्या
श्री गोविंद प्रभू महाराज की जय. अवतार बाबांनी सांगितलं का हा राजदंड आहे, न्यायदंड आहे, खरोखरच न्यायदंड आहे. श्री प्रभू बाबाने खरोखर न्याय केलेला आहे. प्रत्येक जरा श्री प्रभू बाबांनी गरिबांच्या घरी गेलेले, श्रीमंतांच्या घरी गेलेले, स्त्रियांच्या घरी गेलेले, दुबळ्यांच्या घरी गेलेले. कोणी श्री प्रभू बाबाला न्याय मागायला आलं त्याला न्याय दिलेला आहे. श्री प्रभू.
निमित्त जमा झालेलो आहोत आणि या मंगलमय सोहळ्यासाठी आपल्या संभाजीनगर जिल्ह्यातील परमपूज्य परमहंस आचार्य प्रवर नागनाथ बाबा यांनी खूप वेळ दिला, त्याबद्दल.